शिवकालीन गजनृत्याची समृद्ध परंपरा आजही गगनबावडा तालुक्यात जोपासली जात आहे. डिजिटलच्या युगामध्ये धनगरी माणसांची ओळख असणारा गज लोकनृत्य गगनबावडा तालुक्यातील वेसरफ येथील युवकांनी परंपरागत जोपासत जुन्या नृत्यांना नवा साज चढवत ही कला वृद्धिंगत केली आहे. ही कला पाहणारेही भान हरपून जात आहेत. गजीढोल नृत्यामध्ये गजी वर्तुळाकार नाच करून गजनृत्य करतात. ढोलाच्या तालावरच ताल धरला जातो. गजनृत्यात वाकेला जास्त महत्त्व असते. नृत्य करताना रंगीत रुमाल उडवत डाव्या उजव्या बाजूला वळत तालबद्ध नृत्य करतात. नृत्यात 5 ते 6 लोकांचा सहभाग असतो. त्यांचा पोशाख अंगात 3 बटणी नेहरू शर्ट, डोक्यावर तुरा काढलेला फेटा, दोन्ही हातात रुमाल, कमरेलाही रंगीत रुमाल आणि विजार किंवा धोतर असा असतो. गजनृत्याला चुळण असंही म्हटलं जातं. ढोलवादकाचा हावभाव, त्याच्या पायांची हालचाल महत्त्वपूर्ण असते. तो आवाजामध्ये चढउतार करतो. त्या क्षणी नृत्याला गती आणि हळुवारपणा येत असतो. गजनृत्याच्या 55 प्रकारांपैकी उपलब्ध असलेल्या 9-10 प्रकारांना घाय म्हटलं जातं. कापसी घाय, थोरली घाय, गळामिठी घाय, रिंगण घाय, घोडघाय, टिपरी घाय, दुपारतीची घाय असे प्रकार आहेत. येथील धनगरवाड्यावर गजनृत्याचे सादरीकरण दसरा आणि होळीला केलं जातं. चपळता, कल्पकता, बुद्धिमत्ता आणि नैसर्गिक रचनाबद्ध असा तो नृत्यप्रकार असल्यानं धनगर बांधव ही नृत्यरचना जोपासतात. येथील आधुनिक काळातील शिकलेल्या युवा पिढीनं ही लोकनृत्य कला समजावून घेत वारसा पुढं चालवला आहे. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.